म्हणजे भगवंत म्हणतात माझंच भक्त बन, मलाच नमस्कार, मलाच गोष्टी अर्पण कर. इथं भगवंताचा अहंकार दिसतो असं वाटत नाही का? नाही. उदाहरणार्थ की एखादा म्हणे ना भगवंत अहंकार येत नाही. जसं एखादा इथं मोठा आलिशान बंगला आहे आणि तो बंगल्याचा मालक आपले पॅन्ट घालतो, हाफ शर्टी घालतो, बरमुडा किंवा टी शर्ट घालतो आणि गार्डनचं काम करीत असतो. करीत असताना वा हे येतो पोस्टमॅन, म्हणजे अरे माळी इकडे काय आहे बाबा, हे लेटर द्यायचंय, मालकाला बोलो. तर म्हणा नाही मीच मालक आहे. अरे नाही मालकाला बोलू, अहो मीच मालक आहे. याचा त्याचा अहंकार झाला नाही झाला ना? तो काय सांगतो, मी ह्या बंगल्याचा मालक आहे आणि मी जे सांगतो ते खरे, तू माझ्या कपड्याकडून नको जाऊ, मी जे कारण मीच होणार आहे. तसंच भगवंताने सगळी सृष्टी बनवलेली आहे आणि भगवंताला प्रिय होण्यासाठी भगवंत म्हणतात, याच्यात भगवंताचा अहंकार नाही तर भगवंत म्हणतात की तुला मला प्राप्त करायचे, मी ज्या गोष्टी सांगितल्या त्या फॉलो कर, तुझं डोकं लावू नको. मग मला प्राप्त करण्यासाठी काय, मन मना तुझं ब- जगातल्या सगळ्या वस्तू देतो पण मन लागत नाही आपलं. प्रवचनामध्ये मन कसं, अरे कधी संपल प्रवचन, झोपेवर राहिली, हा मन अटकलंय, घरी जायचं, मालिकेचा टाइम झालाय. मन भक्तो माझा भक्त बन. म्हणून का बरं देवदेवता ही टेम्पररी असणार आहेत, भगवंत इटर्नल, म्हणून भगवंत माझा माझा भक्त. मध्याजी मला अर्पण कर आणि मा नमस्कार. या जगामध्ये दुसरा नमस्कार, नमस्कार करण्याचं कारण काय, तर गीतेचा नमस्काराचं दोन वर्णन भगवद्गीतेमध्ये येते. आणि शेवटी म्हणतात नाम संकीर्तन यशे सर्व पाप प्रणाशन प्रणानो दुःख शमन तम नमामि हरिपरम. नाम संकीर्तनानं काय होते, पाप नष्ट होते, जप करण्यानं पाप नष्ट होते. आणि प्रणाम दुःख शमन, नमस्कार केला तुम्ही, केवळ नमस्कार जरी केला ना तर तुमच्या जीवनातले दुःख नष्ट होतात. नमस्काराला एवढा फायदा आहे. म्हणून आता श्रीरंगमला गेलतो, तिथे भगवान रंगनाथाच्या पुढे दोन लेडीज दंडवत करताना चित्र आहे. मग नमस्कार जरी निस्त केला आणि जप केला तर पाप नष्ट होत आहे, आणि नमस्कार केला तर तुमच्या जीवनातले नक दुःख नष्ट होतात. नमस्कार असं नाही की असं केलं ना गॉड ब्लेस you निघाल, नाही, दंडवत केला पाहिजे. म्हणून भगवंताला ती अपेक्षा नाही. या चार गोष्टी करा बाबा, मला नमस्कार कर, मला वस्तू अर्पण कर, माझा भक्त बन आणि तुझं मन अर्पण कर. एखादा म्हणला बाबा भगवंता माझं मन लागत नाही, मला सोडून दे, योग्य भक्त बन. भक्त म्हणजे काय, माझी भक्ती कर. भग एखादा मला भगवंत भक्ती बी लागू शकत नाही, मला भक्ती होत नाही, भगवंत मध्याजी तुझ्याकडे काय वस्तू अर्पण कर. भगवंत एखादा म्हणे भगवंत मी लय भिकारी माणूस आहे, भगवंत मला अरे नमस्कार तर कर फुकटमध्ये, काय मला नमस्कार कर, हे नमस्कार केला तरी उद्धार करू. चार ऑप्शन दिले एक एक, मन लागलं नाही ठीक आहे, दुसरं काय वस्तू अर्पण कर, नाही लागलं, भक्त बन नाही, अरे नमस्कार, ते मला नमस्कार बी नाही होत, मग ते गेट उघडाय बाहेर निघ.
या आचार्याची टीका आहे. मी पहिल्यांदा वाचलं, मला काहीच कळलं नाही, पण जेव्हा मी आचार्याची टीका वाचल्यानंतर हे शब्द का, हे शब्द का, तर तिथं भक्त नाही का प्रश्न टाकतो. आणि म्हणून हे आपल्याला समजायचं गरज आहे की भगवंताला नुसतं नमस्कार केला, नमस्कार घेऊन भगवंताला दंडवत केला, मंदिरात दंडवत केला तरी भगवंत प्रसन्न होतात. आणि आपल्या जीवनात मन कसं लागेल, जप करून लागेल. भक्त कसं होईल, सेवा करून. आणि जी गोष्ट आहे तुमच्याकडे, फुलं असेल गलीतले फुलं तोडा, भगवंताला अर्पण करा. रस्त्यावर फळं दिसले भगवंताला अर्पण करा, भक्ती झाली फुकट त्याचे फळं पण प्रसन्न म्हणून. नाही जमलं मंदिरात जा, खाली वाका. हा? दोनच लोक वाकू शकत नाही देवासमोर, ज्याच्या पाठीमध्ये रॉड टाकलाय तो, आणि ज्याच्या अहंकारानं माजलेला आहे तो नमस्कार. आणि हे दोन लाख नाही वाटलं तर मूर्तीच्या वेळेस वाकावंच लागतं. म्हणून नमस्कार करताना दंडवत केला पाहिजे, लाजलं नाही पाहिजे. जे वाकत नाही, रॉड आहे, एक तर राड आहे याच्या पाठीमागं, नाही तर अहंकाराचा रॉड आहे, दुसरं कोणतं नाही. ठीक आहे, हरे कृष्ण.